मित्रांनो, मस्त छान आहे असा एक फॅमिलीसाठी सेफ असा हे आहे, धबधबासारखा आहे. तिथपर्यंत लोक गेलेत बघा. लोकांना काय सांगायला नको आहे, एन्जॉय करायला सांगायला नको आहे. हे बघा ह्याच्या पलीकडे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक सांगायचं असं आहे की कोंढेश्वर जो बदलापूरचा जो फेमस पिकनिक स्पॉट आहे, म्हणजे जे पर्यटन स्थळ आहे, ते सध्या पोलिसांतर्फे गव्हर्नमेंटतर्फे बंद करण्यात आलं आहे. याच्या मागचं कारण एकच आहे की म्हणजे याच्यापुढे जीवितहानी होऊ नये, जी आता याच्या मागे अगोदर झाली असेल काही कारणास्तव, तर याच्यापुढे होऊ नये, त्याच्या सुरक्षिततेमुळे तो स्पॉट बंद करण्यात आला आहे तात्पुरता. तर भरपूर सारे मुंबईवर येणारे लोक असतात, त्यांना माहिती नाही आहे की बाबा कोंढेश्वर सध्या बंद केलं आहे फिरण्यासाठी. तर सांगायचा उद्देश एकच आहे की मी पण आता आलो होतो, मी बदलापूरला जातो, पण मला माहिती होता म्हणून एक पर्यायी बाबा एवढ्या लांबनं लोक प्लॅन करून येतात, तर आणि इथे आल्यानंतर माहिती पडतं की आपलं बाबा कोंढेश्वर बंद झालेलं आहे, कोंढेश्वर जो जो पर्यटन स्थळ आहे तो बंद झालेला आहे. तर एक पर्यायी म्हणून आपल्याला जसं नाका आहे तिथे बाबा, म्हणजे कोंडेश्वरला जायला आतमध्ये जायला तो नाकाबंदी लावलेला आहे, तर तिथे आतमध्ये जायला देत नाही. तर काय करायचं मित्रांनो, जर एवढा लांब आला असाल तुम्ही तर सरळ तुम्हाला तो पर्याय मार्ग दिला आहे. समोर स्ट्रेट जो रोड गेला त्या रोडने तुम्हाला सरळ यायचं आहे. फक्त फिरण्यासारखं म्हणजे बघण्यासारखं निसर्गाचा तुम्ही एक आस्वाद घेऊ शकता असं एक ठिकाण आहे इथे. म्हणजे मला एक सरळ स्ट्रेट रोडने यायचं, सरळ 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 यायचं आहे. आणि हा मित्रांनो बघा, हा जो मार्ग आहे हा बदलापूर पनवेल रोड होणार आहे, जो JNPT to Ahmedabad वगैरे असा ह्या समृद्धी महामार्गाला जो रोड जातो तो हायवे आहे हा, ठीक आहे. तर ह्या रोडला आलात ना, जे माणसं येतात, हे बघा इथे असं हे कोंढेश्वर आहे, इकडे समोर जर बघता तुम्ही ते कोंडेश्वरचं हे आहे, डोंगर आहे, आणि त्याच्यात जस्ट खाली आपलं कोंडेश्वरचं देवस्थान आहे आणि तिथे चांगलं स्पॉट्स धबधबा वगैरे आहे. तर त्याचं त्याच साईडला म्हणजे त्याच्या बॅक साईडला तुम्ही हा बघू शकता, इथे हा रोड जातो जो पनवेल टनल आहे बघा, हा म्हणजे बदलापूर जातो हा टनल आहे, हा टनल आहे, तिथून हा पनवेल जातो. तर भरपूर लोक काय करतात, बाबा एवढं लांब आले तर आपला टाईम वेस्ट न व्हावा, कारण याच्या जवळपास दुसरा कुठचा स्पॉट नाही, तर तुम्हाला हा एक चांगला स्पॉट आहे, म्हणजे तुम्ही येऊन थोडंसं एन्जॉय करू शकता असा. तर इथे येऊन तुम्ही असं भरपूर सारे जे फिरायला आलेले आहेत ते इथे जाऊन थोडंसं टाईमपास वगैरे करून नंतर आपलं जातात. तर सांगायचं तात्पर्य एकच आहे, जर तुम्ही आला असाल तर टाईम वेस्ट घालू नका, म्हणजे तुमचा मूड ऑफ करू नका. एक चांगलं असं फिरण्यासारखं किंवा बघण्यासारखं इथे एक चांगलं नेचर इथे बघू शकता. हे बघा चांगलं आहे, इथे येऊन तुम्ही टाईमपास करू शकता आणि जाऊ शकता. कारण कसं आपण एवढ्या लांबून येतो आणि आपल्या मुलांचा मूड ऑफ होतो, तर आपण तुम्ही इथे येऊन फिरू शकता.
हा बघा, हा टनल आहे जो रोडचं भरपूर सारं काम बाकी पेंडिंग आहे अजून. आणि हा जो टनल आहे तो पण अजून कामाचा बाकी आहे. हे बघा गर्दी बघा किती आहे, ते वरती लोक पण बघा किती गेलेले आहेत. हे बघा त्याच्यावरती जी दिसते लोक ती तुम्हाला एन्जॉय करायला अशीच लोक कोंडेश्वरला आली होती फिरायला, मग पर्यायी मार्ग म्हणून इथे आलेले आहेत. म्हणजे मुलांचा मूड ऑफ नको व्हायला किंवा आपण एवढ्या लांब येतो प्लॅनिंग करतो आणि त्याचा मूड ऑफ नाही व्हायला पाहिजे म्हणून हा पर्यायी मार्ग आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटतं आणि हा व्हिडिओ आवडला, हा एक छोटासा मेसेज होता फक्त, कारण मी भरपूर लोकांचा बघितला आज की बाबा लोक एवढे फिरायला आले पण त्यांचा मूड ऑफ होता, आतमध्ये त्यांना लावून देत नाही आतमध्ये कोंडेश्वरला, म्हणून आपले लोक इकडे पर्यायी म्हणून एक आपला एन्जॉय करून जाऊ शकतात. तर तुम्ही तुमचा जर आला प्लॅन केलात आणि तुम्हाला अडवलं तर तुम्ही इथे येऊन एक एन्जॉय करू शकतात. बस हा बघा, हा कोंडेश्वरचा स्पॉट्स आहे, याच्या मागे, या डोंगराच्या मागे. अरे बघा किती लोक आलेले आहेत बघा इथे, हे नुसते इकडे फिरायला आलेले आहेत. आपल्या गाड्या वगैरे घेऊन पार्क करू शकता, इथे जागा भरपूर आहे इथे. हा बघा पुढचा टनल दाखवा असं समोर.
बस.
जे सगळे जी लोक आलेत ना कोंडेश्वर फिरण्यासाठी झाली होती, पण तिकडे बंदी घातल्यामुळे काय करणार, पर्याय लोकांकडे नाहीये, म्हणून लोकांनी इकडे आपला मोर्चा वळवला. तिकडनं शॉर्टकट तर असणार, टनल बघून खूप टनल आहे.
काय?
हा बघा मित्रांनो, हा जो टनल आहे हा पनवेलचा टनल आहे. इथून जवळजवळ किती 10-15 मिनिटावर फक्त पनवेल आहे. इथे लोक टाइमपास करायला येतात.
गाडी जाऊ जागा आहे का?
हाय ना जागा. तर चला आपण पण जाऊया.
आपण फिरणार का काय ते बघत होतो. तर हे बघा, हा तर मेन टनलचं काम चालू आहे. हा जो बोललो मगाशी तुम्हाला, जो आपला महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग जो जातो पनवेलवरना, तो हा मार्ग आहे. त्याचं काम चालू आहे. तर लोकांनी एक पर्यायी मार्ग शोधून काढला आहे. हा कोणला याच्या अगोदर कोण आलं नव्हतं, पण कसं जसं कोंढेश्वर बंद झालं त्यानंतर लोकांनी इकडे यायला सुरुवात केली. तर हे बघा, इथे एक चांगला असं ओढा आहे, असा भारी वाटतं व्ह्यू. मित्रांनो मस्त छान आहे असा, एक फॅमिलीसाठी सेफ असा हे आहे, धबधबासारखा आहे. असं धबधबा बोलू शकत नाही, पण एक ठीक आहे, एक एन्जॉय करायला आपण येऊ शकतो. कारण कोंडेश्वरची बरोबरी तर नाही करू शकत आपण, पण एक पर्याय म्हणून एक मार्ग काढला आहे बघा. त्याच्या डोंगरावर पण लोक जातात, हा डोंगरावरती, त्या डोंगरावर पण लोक जातात आणि व्ह्यू पण एकदम छान व्ह्यू आहे. गर्दी बघा किती आहे, ही सगळी कोंडेश्वरची गर्दी आहे. जी कोंढेश्वर आली होती लोक सगळ्यांनी इकडे आपला डायव्हर्ट केला. चला थोडंसं वरती जाऊया, अजून फिरणार का काय बघूया आपण. भारी वाटतं. टनल बघा केवढा आहे, असे दोन टनल आहेत इथे. हे बघा ओढा अजून वरती आहे. लोक कुठपर्यंत गेलेत बघा लोक. हे बघा असं थोडासा ओढा आहे, तिथपर्यंत लोक गेलेले आहेत. कसं असतं, एक संडे भेटतो आपल्याला, थोडंसं रिलॅक्स व्हायला माणसं येतात, पण काही तांत्रिक अडचणीमुळे बंद झालेलं ते लोकांना असं आवडत नाही. मग बाबा हा एक पर्याय मार्ग स्वतः लोकांनी शोधून काढलेला आहे. अरे बघा कुठपर्यंत लोक गेलेत बघा. लोकांना काय सांगायला नको आहे, एन्जॉय करायला सांगायला नको आहे. हे बघा ह्याच्या पलीकडे, हा डोंगराच्या पलीकडे आपला पनवेल आहे. पण व्ह्यू बघा एक नंबर. हे बघा एक नंबर वातावरण आहे इथे पण. तसंच आपण एन्जॉय करू शकता जसं कोंडेश्वरला करतो तसं. हा बघा, हा मोठा टनल आहे तुमचा. सध्या काम चालू आहे, म्हणजे काही दिवसातच काम पूर्ण होईल. एकदम आपल्याला एक नंबर. तर मित्रांनो, चला जाऊ आपण आता. ग्रीनरी आहे, पाहिजे तेवढी ग्रीनरी आहे. म्हणजे जसं आपल्याला आनंद फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा असेल तर नक्की तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा मित्रांनो. खरंच तुम्हाला खूप छान वाटेल. हे बघा, इथे डोंगरचे डोंगर असे आहेत. तर फक्त एकच मॅसेज टनल. असाच अजून एक दुसरा आहे, खूप मोठा टनल आहे. ते कुठे तरी बिल्डिंग बांधणे माहिती नाही. हा बघा, हा एक अजून पूर्ण काम पेंडिंग आहे अजून.
झाला.
सांगायचं एकच होतं की खूप सारे मुंबईकर असतात ना, ते प्लॅन करून असे बाबा चला आज कोंडेश्वरला जाऊया, पण इथे आल्यानंतर प्लॅन करून सगळं वेल प्लॅन करून येतात. आणि इकडं कसं तुम्हाला आल्याला तुम्हाला बंद बंद असतं. मग काही लोकांना हा स्पॉट माहिती नाही आहे, तर काही लोकं काय करतात, आपण परत रिटर्न जाऊन मुळा फोन रिटर्न जातात. तर रिटर्न न जाता मित्रांनो, जिकडे नाकाबंदी लागते ना, मगाशी पण सांगितलं तुम्हाला मी, जिथे नाकाबंदी लागते तिथून आपण सरळ पुढे यायचं आहे. सरळ म्हणजे बाकी रस्ता कुठं चेंजेस नाही, त्याच गावातनं सरळ पुढे यायचं आहे. मग तुम्हाला हायवे लागेल, हायवेच्या पनवेल साईडला आपण इथे यायचं आहे. इथे तुम्हाला चांगला एन्जॉय करू शकता. हाच एक त्याच्या मागचा उद्देश होता माझा व्हिडिओ बनवण्याच्या मागे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण हा जो मी व्हिडिओ बनवला त्याचा नक्कीच काही लोकांना फायदा होईल. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.